फडणवीस सरकारची पहिली विकेट पडली, दुसरी उद्या? मुंडेंच्या राजीनाम्याने महायुती व अजितदादा बॅकफूटवर. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. राज्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री आणि राष्ट्रवादीची मुलुख मैदान तोफ धनंजय मुंडे यांनी अखेर आज राजीनामा दिला. अडीच महिन्यातच देवेंद्र फडणवीस सरकारची पहिली विकेट पडली. त्यामुळे महायुती सरकार व त्यातही उपमुख्यमंत्री अजित पवार काहीसे बॅकफूटवर गेले. आता राज्याचे कृषी मंत्री व राष्ट्रवादीचेच माणिकराव कोकाटे यांची बारी असून त्यांचाही उद्या राजीनामा होऊ शकतो. फडणवीस मुख्यमंत्री होते म्हणून मुंडेंचा राजीनामा आला असून तोच न्याय ते आता कोकाटेंना न्यायालयाच्या निकालानंतर लावणार का याकडे राज्याचे लक्ष लागले. राज्यात मोठी खळबळ उडवून दिलेल्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी मुंडेंचा निकटवर्तीय वाल्मिक कराड पकडला गेल्याने त्यांच्या राजीनाम्याची मागणी होत होती. पण त्याला ना त्यांनी व त्यांचे नेते तसेच महायुती सरकारने दाद दिली नव्हती. देशमुख हत्येत दोषी आढळले तर राजीनामा घेऊ असे अजितदादा म्हणाले होते. तर हा मुंडेंच्या पक्षाचा व नेत्यांचा प्रश्न असल्याचे सांगत फडणवीसांनी हा चेंडू अजितदादांकडे ढकलला होता. दुसरीकडे समाजाचा मोठा रेटा आला. त्यात देशमुखांच्या निर्घृण हत्येचे अंगावर काटा आणणारे फोटो काल व्हायरल झाल्याने जनतेच्या संयमाचा कडेलोट झाला. त्यामुळे राज्य सरकारवरचा दबाव आणखी वाढला. दुसरीकडे विरोधकांनी मुंडे व कोकाटेंच्या राजीनाम्यासाठी कालपासून सुरू केलेल्या विधिमंडळाच्या अर्थसंकल्पी अधिवेशनात मोठा गोंधळ घालण्यास सुरुवात केली. त्यातून सरकारची मोठी कोंडी झाल्याने नाईलाजाने त्यांनी म्हणजे त्यातही भाजप व फडणवीसांनी मुंडेंच्या राजीनाम्यासाठी अजितदादांवर दबाव वाढवला. त्यातून अखेर तो आला, पण त्यासाठी खूप उशीर झाला. महायुती सरकारची इभ्रत पणास लागल्यानंतर तो आला. मात्र त्यासाठी कालपर्यंत ठणठणीत असलेल्या मुंडेंनी तब्येत बरी नसल्याचे कारण दिले. हा साळसूदपणा झाला, पण तो आला. भाजपचे आष्टीचे आमदार सुरेश धस, सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया, बीडचे शरद पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर यांच्या लढ्यामुळे हे मान्य करावे लागेल. दरम्यान मुंडेंच्या राजीनाम्याने आता सरपंच देशमुख हत्येत पुरवणी दोषारोपपत्र दाखल होण्याची शक्यता बळावली आहे. खटला दाखल झालेल्या आरोपींना मदत करणाऱ्यांविरुद्ध ते सादर केले जाऊ शकते. गुन्ह्यातील एक आरोपी कृष्णा आंधळे हा अद्याप फरार असून त्याच्या चौकशीतून आणखी काही आरोपी निष्पन्न होऊ शकतात. मुंडे मंत्री राहिल्याने सध्या तुरुंगात असलेल्या आरोपींची व्यवस्थित अशी चौकशी झाली नसल्याचा आरोप आहे. ती आता पुन्हा होऊ शकते. तपास यंत्रणांवरील दबाव कमी झाल्याने ते या आरोपींविरुद्धच्या इतर गुन्ह्यांचा तपास योग्य करत तसे आरोपपत्र ते दाखल करू शकणार आहेत. बहुमत मिळूनही महायुती सरकार मंत्रिमंडळ स्थापन होण्यापासून ते खातेवाटप व पालकमंत्री नियुक्तीपर्यंत जसा मोठा घोळ आणि विलंब झाला तसाच तो मुंडेंचा राजीनामा घेण्यातही झाला. पंधरा डिसेंबरला त्यांचा तथा राज्य मंत्रिमंडळाचा शपथविधी झाला. त्यापूर्वीच नऊ डिसेंबरला देशमुखांची हत्या झाली होती. तिचा मास्टरमाइंड छोटा आका तथा कराड होता. त्यामुळे खरं तर तेव्हाच मंत्री म्हणून मुंडेंचा समावेश केला गेला नसता तर महायुती सरकारवर आजही नामुष्कीची पाळी आली नसती. मुंडेंनंतर आता कोकाटेंचाही उद्या राजीनामा येऊ शकतो. तसं झालं तर चोवीस तासात महायुती सरकार तथा फडणवीसांवर डबल नामुष्की ओढवणार आहे. बनावट कागदपत्रे बनवून फसवणूक केल्याबद्दल दोन वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा कोकाटेंना झाली आहे. तिला सत्र न्यायालयाने नंतर स्थगिती दिल्याने त्यांचे मंत्रिपद व आमदारकी तूर्त शाबूत राहिली. उद्या त्यावर सुनावणी आहे. ती होऊन जर खालच्या न्यायालयाचा निकाल सत्र न्यायालयाने कायम ठेवला तर कोकाटेंचं मंत्रिपद तर जाईलच, शिवाय आमदार म्हणूनही ते राहणार नाहीत. पण जर त्यांना उच्च न्यायालयात अपिलात जाण्यासाठी वेळ दिला तर त्यांना मोठा दिलासा मिळू शकतो. दुसरीकडे त्यांच्या राजीनाम्यासाठी विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात विरोधकांचा गोंधळ सुरूच असून आज त्यांनी विधानभवनाच्या पायऱ्यांवर त्यासाठी आंदोलनही केले. त्यामुळे मुंडेंच्या राजीनाम्यातून युती सरकारची सुटका झाली असं म्हणता येणार नाही. उलट त्यातून विरोधकांना आता हत्तीचं बळ आलं असून ते त्वेषाने आता कोकाटेंच्या राजीनाम्याची मागणी करणार यात शंका नाही. मुंडेंच्या राजीनाम्यावर आपल्याला काय वाटते? तो देण्यास उशीर झाला नाही का? त्याचा देशमुख प्रकरणावर काय परिणाम होईल? याविषयीची आपली मते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.